Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शिरपूर तालुक्यात गौण खनिजाचे लूट करणाऱ्या विरोधात धुळ्यात वंचितचे आमरण उपोषण सुरू. शिरपूर तालुक्यात वाळू माफियांनी मोठ्या प्रमाणात धुडगूस सुरू केलेला आहे. दरम्यान वाळू माफिया हे सर्रासपणे नैसर्गिक गौण खनिजाचे लूट करीत आहे. गौण खनिज माफियांना शासनाचा आशीर्वाद आहे की काय असा प्रश्न येथील नागरिकांना निर्माण झालेला आहे. यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होताना दिसून येत नाही. दरम्यान त्यामुळे वाळू माफियांनी सर्रासपणे शिरपूर तालुक्यात दादागिरी सुरू केलेली आहे. यांचा बंदोबस्त करण्यात यावा. त्याचप्रमाणे घरकुल प्रकरणातील पात्र लाभार्थ्यांना लाभ न देता संबंधितांना लाभ देऊन वंचितांना लाभ न देणारा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. तसेच शिरपूर तालुक्यातील अनेक गावात रस्ता कामात ठेकेदारांनी भ्रष्टाचार केलेला आहे. यांच्यासह विविध विषयातील मागण्यासंदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे शहरातील क्युमाइन क्लबसमोर आमरण उपोषण सुरू केलेले असून लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील उपोषणकर्त्यांनी आज केलेली आहे.
वंचित बहुजन आघाडी या पक्षामार्फत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आम्ही विविध मागण्यांसाठी उपोषणासाठी बसलेलो आहे. आमचं उपोषण हे 8 मुद्द्यांच्या आधारे आहे. आम्ही शासनाकडे, प्रशासनाकडे अनेक निवेदने दिले. शासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्रव्यवहारही केलेले आहेत काही, परंतु कोणत्याही प्रकारे कार्यवाही न झाल्यामुळे आम्ही त्या संदर्भात आम्ही उपोषण करतो. त्याचा पहिला मुद्दा असा आहे की वाळू माफियांच्या बाबतीत प्रशासन उदासीन आहे. शिरपूर तालुक्यात, शिंदखेडा तालुक्यात कमखडा या ठिकाणी एक वाळूचा ठेका आहे. तो ठेकाची मुदत 6 महिन्यापूर्वी संपून गेलेली आहे, परंतु तिथून वाळू उपसा खनन उत्खनन हे चालू आहे आणि त्याला तहसीलदार साहेब शिंदखेडा, तहसीलदार साहेब शिरपूर हे त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला तरी त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. दुसरा घरकुल घोटाळा, शिरपूर तालुक्यामध्ये वरुडमध्ये एक घरकुल घोटाळा झालेला आहे की एका लाभार्थ्याला घरकुल मंजूर आहे, घरकुल बांधलं, त्याचे पैसे काढून घेतले, नमुना नंबर 8 वर त्याचे घरकुल दिसतंय परंतु प्रत्यक्षात घरकुल नाही आहे. नंबर 2, लौकी गावामध्ये एका दलित महिलेला घरकुल मंजूर आहे. घरकुल मंजूर असल्यानंतर वंदना राजेंद्र बैसाने असं नाव आहे त्या बाईचं, त्या बाईंना घरकुल मंजूर आहे. घरकुल मंजूर असल्यानंतर त्यांना ग्रामपंचायतीने बखड जागेवर जागा दिलेली आहे, नमुना नंबर 8 वर जागा दिलेली आहे, परंतु एका गावातील आडदांड माणसाने त्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे आणि अतिक्रमण करून तिथं घरकुल बांधण्यास मज्जाव करतोय. आम्ही प्रशासनाला पत्रव्यवहार केला, प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे त्यांचं घरकुल हे संकटात सापडलेलं आहे, त्यांना लाभापासून वंचित केला जायची शक्यता आहे.